नमस्कार मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर तुम्हाला तर माहीत असेल, तर आता येत्या काही दिवसात आपले लाडके बाप्पा आपल्या घरी येणार आहे. तर त्यांची तयारी अशी जोरदार चालू आहे, तुम्हाला मी दाखवतोच. तर ती डेकोरेशनची तयारी एवढी जोरात चालू आहे. तर डेकोरेशन माझ्या पप्पांनी बनवलं आहे, मी माझ्या पप्पांनी बनवलं, तुम्हाला डेकोरेशन दाखवतो. तर कशी तयारी चालू आहे, चला. अरो अभ्यास चालू आहे बाळा. तर मित्रांनो, आरूचा अभ्यास झालेला आहे. तर आरू म्हणते डेकोरेशन करायला जायचंय. आरू जायचंय का डेकोरेशनसाठी? बोल ना. आरू म्हणते जायचं, चला चलो ए. चल. तर आमची गँग. काय करायचं म्हणले?
मांडव बांधायचा.
मांडव बांधायचं काय? कधी बांधणार मांडव मग?
इथे एक पॅच मार.
शेंड्यांच्या आतमध्ये पहिली लाईट.
हा ना, मग ते झालं ना मग.
तर विजय आपले डेकोरेशन बघण्यासाठी आले. विजय, कसं वाटलं तुला डेकोरेशन?
एक व्हिडिओला विचारलं का ना?
मग काय?
हीच ती मुलगी, पार्लेजी बिस्किटवरती हिचा फोटो आहे, हीच ती. तर आता आमचं मंडप झालेलं आहे, बघू शकता तुम्ही मागं मंडप आमचं झालेलं आहे. तर थोडंसं काम बाकी आहे अजून, तर बघूया पुढं आपण काय होतं. तो मांडवात लाइटिंग पण लावून झालेले आहेत.
यांनी हे काय पिशवी आहे त्या ड्रॉवर मध्ये?
सकाळी बघ तेवढं दूध घेतलं तर.
वा वा वा, अक्षर आमची लाईट लागलेली आहे. वा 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 वा, खतरनाक असं आमचं डेकोरेशन, टॉप क्लासचं डेकोरेशन झालेलं आहे. नातखुळा. तर मित्रांनो, बाप्पा आपल्या घरी आलेले आहेत, तर बाप्पांच्या आगमनाची तयारी पण झालेली आहे.
गणपती बाप्पा.
मोरया, मोरया. तर आमचं फायनली आमचं डेकोरेशन झालेलं आहे. तर बघा मित्रांनो, खतरनाक असं डेकोरेशन आमचं नारळ. तर मित्रांनो, माझं उरकून झालेलं आहे, तर थोड्याच वेळात अभिषेकाला पण सुरुवात होईल. जाधव ढोलताशा पथक मंडळाने आपलं वाजवणं चालू करा.
देवांचा तू देव मोरया, गातो तुझे गुणगान. वाट नवी चालाया दे तू शक्तीच वरदान. हे देवांचा तू देव मोरया, गातो तुझे गुणगान. वाट नवी चालाया दे तू शक्तीच वरदान. तुझ वीण न कोणी दयाळा, माझ्या मनीची ठेवी जाण. घेऊन बसा भक्तीचा चालू बाप्पा मोरया.
संध्याकाळची आरती आमचा निखिल मानणार आहे, म्हणून तो एवढं पुस्तक घेऊन बसलेलं आहे. नीट वाच, नीट वाच. चला आरतीला या. तुला घ्यायची आरती?
ए, आले का सगळे?
चल, गणपती बाप्पा मंगलमूर्ती. मोरया.
इसका डिपार्टमेंट यूरेनियम की
हा, कर झेंड म्हण. झेंड.
एग्जैक्टली। और मेरे आदमी ने कहा है कि बिल्डर येलो केक बहुत बड़ी मात्रा में हासिल कर सकता है और उसके पास खतरनाक बॉम्ब बनाने की टेक्नोलॉजी आ चुकी है.
आणि फुई फुई कसं फुई ती काय असं असं खेळत होती मागाशी ते असं असं. हा. नाही येत कुणाला, कसली खेळती ती.
तर रात्री आमच्या घरी 2 वाजता भजन आलं, तर मी जागा होतो.